श्री पंचगंगा वरदविनायक भक्तमंडळ आणि श्री वरदविनायक बोट क्लब यांच्या वतीनं आयोजित भव्य होड्यांच्या शर्यतीत सांगलवाडीच्या तरुण मराठा बोट क्लब अ नं प्रथम क्रमांक मिळवलाय. सांगलवाडीच्याच रॉयल कृष्णा बोट क्लबनं द्वितीय, डिग्रजच्या डिग्रज बोट क्लब अ नं तृतीय आणि इचलकरंजीच्या वरदविनायक बोट क्लबनं चतुर्थ क्रमांक पटकावलाय. श्री पंचगंगा वरदविनायक भक्तमंडळ आणि श्री वरदविनायक बोट क्लब यांच्या वतीनं आयोजित भव्य होड्यांच्या शर्यतीत सांगलवाडीच्या तरुण मराठा बोट क्लब अ नं प्रथम क्रमांक मिळवलाय. सांगलवाडीच्याच रॉयल कृष्णा बोट क्लबनं द्वितीय, डिग्रजच्या डिग्रज बोट क्लब अ नं तृतीय आणि इचलकरंजीच्या वरदविनायक ब्लोट रिपीट आणि इचलकरंजीच्या वरदविनायक बोट क्लबनं चतुर्थ क्रमांक पटकावलाय. दरवर्षीप्रमाणे श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीनं पंचगंगा नदी पात्रात होड्यांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 11 क्लबचा सहभाग होता. शर्यतींचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. शर्यतीचा आनंद घेण्यासाठी जलक्रीडाप्रेमींनी नदीतीरावर मोठी गर्दी केली होती. सर्व स्पर्धकांना नागरिकांकडून प्रोत्साहन दिलं जात होतं. शर्यत संपल्यानंतर निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काणे यांच्या हस्ते आणि शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. प्रथम क्रमांकाला रोख 21,000 आणि शिल्ड, द्वितीय क्रमांकास 15,000 आणि शिल्ड, तृतीय क्रमांकाला 11,000 आणि शिल्ड, तर चौथ्या क्रमांकाला 7,000 आणि शिल्ड अशी बक्षिसं देण्यात आली. यावेळी श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा, तानाजी पवार, बाळासाहेब कलागते, पैलवान अमृत भोसले, के.व्ही. पालनकर, उदय बुगड, श्रीकांत कगुडे, विष्णुपंत शिंदे, शशिकांत नेजे, डॉक्टर विजय माळी, गणेश बरगाले, राहुल जानवेकर आदी उपस्थित होते.